आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने मातंग व बहुजन समाजाच्या विविध मागण्यासाठी राज्यभर माननीय राधाजी शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. हिंगोली जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर अमोल धुमाळ, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष बबनराव शिकरे, जिल्हा अध्यक्ष हिंगोली महादेव किशन घनगाव, आनंदरावजी शिकरे, प्रकाश जोगदंड, ॲडव्होकेट MP Kamble, Chandrashekhar Landge, Asruba Khandare, Santosh Payghan, Sengaon तालुका अध्यक्ष संदीप पायघन, ओमप्रकाश ढोले, सुदाम गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना मातंग हिंगोली जिल्ह्यातील तसेच मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी एक निवेदन देण्यात आलेले आहे. त्यामुळे ज्या बऱ्यापैकी मागण्या आहेत त्यामध्ये क्रांतीवीर लहुजी साळवे यांचे जयंतीनिमित्त सर्वत्र दारूची दुकाने बंद करण्यात यावी, तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र दारूची दुकाने बंद करण्यात यावी, तसेच जे मुंबईला आझाद मैदान येथे आरक्षण वर्गीकरणासाठी आंदोलन चालू आहे त्याबद्दल शासनाने त्याचा पाठपुरावा करावा व मातंग समाजाच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे, अशा इतर मागण्या घेऊन आज सकल मातंग समाजातर्फे आज आम्ही हिंगोली जिल्हाधिकारी यांच्याकडे आज आलेलो आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या मागण्या शासनापर्यंत पाठवून मातंग समाजाला न्याय द्यावा ही आज आमची मागणी.
हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना जिल्हाध्यक्ष मी महादेव धनगाव व आमचे सर्व पदाधिकारी सहकारी यांच्या वतीने आम्ही जिल्हाधिकार्यालयासमोर बसलेलो आहोत. अण्णाभाऊ साठे यांच्या 18 जुलै स्मृती दिनानिमित्त लाक्षणिक आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. याचं कारण असं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 1 ऑगस्ट जयंती दिवसानिमित्त देशी विदेशी दारूची दुकाने बंद करण्यात यावेत व बेघर कुटुंबांना ग्रामपंचायतकडून घरे नावे करून देण्यात यावेत. बहुजन समाजावर जो अन्याय अत्याचार होत आहे हा अन्याय अत्याचार थांबला गेला पाहिजे.
18 जुलै 2025 या दिवशी अण्णाभाऊ साठेच्या स्मृती दिनानिमित्त आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलनाला बसलेले आहोत. क्रांतीवीर लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं हे आंदोलन आम्ही राबवत आहोत. आम्हाला एवढंच सांगायचं, या आंदोलनानिमित्त माननीय राज्य सरकारला अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी मिळाली पाहिजे. देशी विदेशी दारूची दुकानं बंद झाली पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा 1 ऑगस्ट रोजी केंद्र सरकारनं जाहीर केला पाहिजे.